या उशिरा का वयना माझं लग्न झालं.
हो हो.
इतकी शोधाशोध केली पण बायकोच भेटे ना मला.
हा हा ना.
शेवटी तुम्ही देवकृपेने भेटल्या मला आणि माझं लग्न झालं.
हा. तुमचं वय लय होऊन गेलं ना हो.
हा ना, व- वय एवढं होत चाललं होतं, मरायच्या आधी लग्न झालं पाहिजे अशी इच्छा होती माझी.
हा हा. इच्छा म्हणजे एकदा करायचंच होतं बा तुम्हाला लग्न मरायच्या आधी.
हा हा हा.
हा.
आणि ती इच्छा पुरी केली तुम्ही.
हम्म. म्हणजे परत लोक म्हणले असते असाच मेला, बायको नाही भेटली.
हा. किती बदनामी झाली असती.
हा. पण बरं झालं ना मी एवढी चांगली तुमच्या नशिबात. हा
अहो तुम्ही मला दिसल्या, लगेच मी तुम्हाला पसंत केलं आणि लगेच लग्न उरकून घेतलं.
हा हा ना. छान आहे का मी?
अहो कि- किती सुंदर आहे तुम्ही. मला तरुणपणी आशा भेटल्या नसत्या, आशा आता तुम्ही भेटल्या.
हा ना.
हा हा हा.
हा हा.
बसा ना बसा.
अ, तुम्ही पण छान आहे तसे, पण थोडे सुरकाटले हो.
हा हा. हा मग आता थोडं वय झालं ना, वय जास्ती झालं ना.
म्हणजे वय, हा हा. हो हो.
अहो आजकाल मुली भेटत नाही.
हा
तरुणपणी शोध घेतला, मग कोणी सापडे ना हो.
हा हा ना.
एक मुलगी सापडली नाही.
अरे बापरे.
थकून गेलो थकून गेलो, शेवटी लोक नावं ठेवायला लागले.
हा हा.
मग आणि तेवढ्यात तुम्ही भेटले.
तुमचं नशीब चांगलं नशीब.
हो हो.
हा.
बरं आता सगळीकडे आनंदी आनंद झालेला आहे.
हो हो हो.
बरोबर. मलाही खूप आनंद झालेला आहे.
मलाही झालाय खूप आनंद. असं गगनात मावत नाही ते नाही का, किती सांगू मी सांगू कोणाला, आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला.
हा.
बसा बसा.
<laughs> वा.
तुम्हाला डान्स येतो का?
हो हो, आता पाहिलं ना तुम्ही,
हा, मस्त नाच.
असं कंबर गोळत होतं ना.
हा, छान.
<laughs>
तुमचं हे शेप छान आहे तब्येतीचा.
हा हा, मी मेंटेन ठेवलेले.
हा का?
मग आता उशिरा लग्न झाल्यावर हनीमून करावायचं त्याचं काय, त्याच्यासाठी मजबूत पाहिजे ना माणूस.
हा हा. हा हा.
<laughs> बरं मी काय म्हणतो, आता आपण हनीमून उद्या करू बरं का.
हा हा. हा.
कुठंतरी लांब फिरायला जाऊ.
हा.
कारण काय माहिती का, आता आपण खूप थकून गेलेलो आहे.
हं. हा.
तू पण थकलेली ना.
अहो मी तर लईच थकले हो.
हा
असं उभंच राहावा ना आता, असं वाटतं झोपून घ्यावं.
हा ना, या लग्न करणं म्हणजे सोपं नाही.
नाही हो.
याला बोलो त्याला बोलो, हा
त्याला बोलव, मग पाहुणे रावळे, धावपळ, दगदग, टेन्शन.
खूप खूप फार म- महिना वाया गेला हो आपलं.
मग हा ना.
हं, जाऊ दे आता जे झालं ते.
हा
आता तू काय कर, मस्त आराम कर, फ्रेश हो.
हा हा. बर
अं, मग आपण उद्या हनीमूनला जाऊ.
बर बर, चालेल चालेल.
हा चालेल, जा मग तू. हा मस्त हे घर पाहून घे बा, मी कसं घर बनवलेलं आहे.
हं. हा नाही अहो ते दिसताना दिसतं ना, मग एकदम.
हा सगळं करून ठेवलेलं मी, सगळं सगळं.
हा ना.
फक्त बायको नव्हती. हा.
हा ती भेटली.
ती भेटली.
म्हणजे तुमचा आनंदी आनंद झाला आता.
हो हो खूप खुशी झालेली आहे मला.
हा.
उद्या जरी मेलो ना मी, आता काही टेन्शन नाही.
हम्म. नाही आता मरा ते काला.
नाही नाही सांगतो एक.
ये. आता तुमच्या इकडून पुढे आनंदाचे दिवस चालू झाले ना.
हा हो.
म्हणजे जे सुख तुम्हाला आयुष्यात भेटलं नाही ते इकडून पुढे भेटणार आता.
हा भेटणार भेटणार.
हा असं म्हणजे तुमचा चेहऱ्यावर अजून तेज येणार, सुरकटलेला चेहरा अजून चांगला होणार.
हम्म. हा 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 फुलून जाणार.
हो हो.
हो चालेल चालेल. मग हा कर आराम.
बरं मी करू का आराम मग? हा बरं.
आता बोलायला बी जीव राहिला नाही ना.
हा ना, मला बी नाही राहिला हो, पण तरी तशीच बोलू राहिली मी, कारण तुम्ही म्हणशाल ना एवढ्या दिवसांनी बायको केली आणि ती बोलत नाही म्हणून ते मला बोलावं लागतं.
हा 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 नाही काही हरकत नाही.
हा जाऊ का मी?
गाणं आवडलं मला.
हा ना.
रोज दोन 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 गाणे ऐकवत जा.
अहो दोन काही तुम्हाला पाच पाच ऐकवेल गाणी, मला लय भारी गाणी आहेत.
हो ना, ऐकू ऐकू मराठी हिंदी सगळे ना.
हो. अहो, सगळे येत्या, तुम्ही फक्त सांगा ये गाणं म्हणा का लगेच.
एखा एखादं इंग्लिश
इंग्लिश नाही येतो, हिंदी येते हिंदी.
नाही का? अं, मला एक इंग्लिश येतं.
हा का?
Johnny Johnny yes papa, eating sugar no papa, open your mouth आ हा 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 हा.
हा अहो, ते गाणं नाही, ती कविता आहे म्हणजे आपली मुलांची शाळेत.
हो हो मग पण ते गाणंच आहे.
ती मला बी येतं नाव मग.
मग आता जाऊ दे, आता मी म्हणून दिलं, जाऊ दे.
बरं जा, जाऊ दे जाऊ दे छान आहे तुमचा आवाज.
तुम्ही करा आराम. हा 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 चला आता आहे ना मस्त उद्या हनीमून करू, कुठेतरी बाहेर जाऊ, आराम करतो आता.
जाऊ का मग? आई गो, काय करू आता, पोटात लय दुखू राहिलं. हो अहो पोटात खूप दुखू राहिलं.
हा पोटात दुखू राहिलं?
हा आ, नुसते चमका निघू राहिल्या. आई गो, आता काय करू?
अरे बापरे, कस काय अचानक?
आ, दवाखान्यात चला ना पहिलं. काय माहिती नुसती जाऊन तिडं अशी पडले बेडवर, बापरे असं सणका मारायला लागलं नुसतं पोटात.
हे काही शेळं खाल्लं होतं काय?
नाही हो अजून कुठं काय खाल्लं, ते लग्नात गुलाबजाम नाही का खाले, हा आणि ते मठ्ठा पेले होते नाही का, तेवढंच फक्त, बाकी कुठं काय.
हा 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 हा
ते तुम्ही बळच मला गुलाबजाम नाही का खाऊ घालीत होते, ते जास्त घा खाऊ घातले काय ना बाई तुम्ही.
हा हा हा
आई
बर चाल बाई, आपल्याला हनीमून करायचं आहे उद्या.
मग चला दवाखान्यात.
आणि त्यात तुझी अशी पोटदुखी चालू झाली, किती डोक्याला ताप झाला बा. हा चल चल लवकर.
अय्या काय पहिलाच दिवस आणि काय झालं.
नाही नाही मोठ्या डॉक्टरकडे जाऊ, तुला आजच्या आज आहे ना एकदम टाकाटक करतो मी.
हा
तुला दिवस कस काय गेले?
अहो आता तुम्हाला आहे ना सगळं खरं खरंच सांगून टाकते मी.
खरं खरंच सांगावं लागेल तुला.
आ, हो ना, सांगते ना आता सगळं खरं खरं. आता सांगावंच लागेल ना हो.
कालच लग्न झालं आपलं. हा?
मी काय म्हणते ऐका ना, या बा तुम्ही असं टेन्शनमध्ये काही येऊ नका.
टेन्शन डोकं फुटून जाईल माझं थोड्या वेळात.
अहो असं करू नका, एवढ्या दिवसांनी तुमचं लग्न झालंय, थोडं शांतता ठेवा ना.
अरे माझा हनीमून झाला नाही तेवढ्यात तुला दिवस गेले म्हणजे किती भयानक त्रास होईल बरं.
अहो या बा तुमचं लग्न होईल नाही अजून. हां, आणि तुम्हाला तर मी तेव्हा बोलले होते का बा दुसरी मुलगी असेल तर बघा, तुम्ही म्हणून नाही नाही तुम्हीच मला पसंत पडले आणि तुमच्याशीच मला लग्न करायचे.
हा.
हां, आता माझे झाले तीन लग्न पहिले.
हो हो. तीन लग्न झाले?
अ, हो.
अरे बाप रे.
या बा अ, पहिला नवरा आहे ना, तो आहे ना असा बेवडा होता, असा बेवडा होता, सारखा आला का दे मला मटण करून, दे मला मासे करून.
हा.
त्याच्या त्या त्रासाला मी वैतागले. सारखं हे बनवून दे, ते बनवून दे, मटण दे, मासे दे, अंडे दे, बोंबील दे. त्याला आहे ना सोडूनच दिलं एकदाच मी. आणि दुसरा नवरा केला, तो तो बी ना लई त्रास द्यायचा हो मला, लई छळायचा, जाय तुझ्या ऐकून पैसे आण, आणि मारा मारहाण करायचा.
हा.
त्याला बी सोडून दिलं. तिसरा केला, आता त्याचं तर विचारूच नका. तिसरा आहे ना थोडे दिवस राहिला, सहा महिने, मजा हजा केली आणि गेला सोडून.
हम्म. हा.
आणि मग त्याच्यापासूनच हे राहिलं. आणि मग त्याच्यानंतर चौथा केला तुम्हाला.
हा.
हा, मग आता तुम्हीच सांगा याच्यात माही काही चूक आहे का बरं? हा आहे का? तुम्हीच सांगा. हा, चूक चूक तुमचीच आहे ना.
नाही नाही, चूक. हो हो, चूक माझी.
हा, तुम्ही आधी पहिली चौकशी केली असती हा तर मग हे दुसऱ्याचं बाळ तुम्हाला काल सांभाळावं लागलं असतं, बरोबर आहे का नाही?
हा. हो.
हा मग मग आता मला काला बोलू राहिले तुम्ही? तुला दिवस कसे काय गेले, डॉक्टर असा म्हणला तसा म्हणला, मला का बरं म्हणते तुम्ही? चूक तुमची आहे ना सगळी. तुम्ही आधी हे विचारलं असतं तर मी आधीच सांगितलं असतं ना, मग आपलं लग्नच झालं नसतं.
बाप रे बाप.
हा, पटलं ना तुम्हाला आता?
हा हा, पटलं ना.
आणि मग
म्हणजे मी चौकशी केली नाही त्याच्यामुळं मला
हे फळं बघायला लागू राहिली. आलं का लक्षात?
बरं मी काय म्हणते, जाऊ द्या ना, त्याचं बाळ काय आणि तुमचं बाळ काय, नाहीतरी तुमचं एवढं वय झालं आता, तुमच्याच्यानी पोर झालं असतं का नसतं झालं, तुम्हाला मस्त आयतं मायतं पोर भेटू राहिलं. आता मला वाटतं तिसरा चौथा महिना आहे, अजून दोन चार महिन्यांनी मी डिलिव्हरी होईल. तुम्हाला मस्त आयतं बाळ मांडीवर खेळेल ना तुमच्या. अजून काय लागतं तुम्हाला? एवढी बायको सुंदर, पोरग भेटलं, तुमच्या उलटाच आनंदाचे दिवस आले का नाही? हा
अगं मी पण किती बदाम खाल्ले, काजू खाल्ले, ते खारका खाल्ल्या, अ ताकद वाढवली, त्याचा काहीच उपयोग नाही का आता?
मग उपयोग होईल ना आता इथून पुढं.
कसं काय?
आता हे बाळ आहे ना, अजून याला पण गरज आहे ना त्याच्या वडिलांची पुढं अजून वाढण्यासाठी, तेव्हा तुमची मदत होईल की.
हा.
आणि हे झाल्यानंतर परत दुसरं बाळ होईल आपल्याला तुमचं, तेव्हा तुमचे ते काजू बदाम उपयोगात येतील का नाही?
हा हा, दुसऱ्या बाळाला.
हा, तुम्हाला डोक्याचा भाग नाही का?
हा, नाही नाही, माझं डोकंच बधीर झालं.
काय तुम्ही बावट सारखं करत्या. अहो तुम्ही म्हणले ना एक नाही अजून दोन पोरं होऊन द्यायचे आपल्याला, तरी तयारी आपली चालेल ना. काजू बदाम मनुके पिस्ता काहीच वाया नाही जाणार तुमचं, खारी खोबरं.
हो.
ही ताकद आहे ना अजून जास्त एनर्जी वाढेल तुम्हाला. पा मी आहे ना आता तुम्हाला मटण करून देईल, मासे करून देईल, अशी ताकद येईल तुम्हाला.
तर वय जास्ती झालेलं आहे आता, ही ताकद अ, राहील का तेवढी आता वर्षभरात?
अहो मग मी तेच सांगू राहिले, नाही तर ठीक आहे ना, आहे ना आता बाळ पोटामध्ये एक बाळ बास झालं ना. उलट तुम्हाला सगळं आयतं भेटू राहिलं. लोकांचे माणसं देव देव करत्या, त्यांना असं आयतं बायकून आयतं पोर नाही भेटत. विचार करा थोडा.
आणि तो तिसरा नवरा परत आला आणि तो म्हटला अ, चल माझ्यासोबत आणि ते बाळ माझं आहे, म्हणजे झालं का अजून घोटाळा?
हा अहो मग मी काय आलाय त्याला म्हणून तुझा काय संबंध आहे, हा माझा नवरा आहे ना, याचं हे बाळ आहे.
ओ बापरे,
अहो तुम्ही असे वचकू का बरं आहे?
वचकू म्हणजे ब- कसं काय असं बोलणं होईल? हा नाही नाही नाही, झालंय पण मग ते बाळ माझं आहे कसं काय सांगाल तुम्ही?
अहो बरोबर आहे ना मग, तुमच्या सोबत लग्न झाले ना, मग त्याला काय माहिती कोणाचं आहे, तुमच्या संग लग्न झालं म्हणजे तुमचंच आहे असं त्याला वाटल. आणि मी तेच त्याला सांगल ना का हे यांचंच आहे म्हणून, त्याला कायला म्हणल ते तुझं आहे.
बाप,
आलं का तुमच्या डोक्यात?
काय आता चालूच नाही राहिलं डोकं.
अहो तुमचं डोकं कधी चालेल माहिती आहे का?
हां
एकदा बाळ बाहेर येऊ द्या, ते तुम्हाला पप्पा पप्पा म्हणलं का बरोबर तुम्ही त्याच्या का आकर्षित व्हाल आणि तुमचं प्रेम आपुलकी तयार होईल.
हा हा
तेव्हा तुमच्या डोक्यात येईल का अरे बापरे हा जे झालं ते चांगल्यासाठी झालं. आलं का लक्षात? हा आणि मग त्याच्यामुळे तुम्ही एवढे घाबरून जाऊ नका.
आलं आलं.
काय? हा
चूक माझी झाली बरं का.
हा.
चूक आहे ना छोटी नाही झाली, फार मोठी झाली. मी असा कुवारा राहिला असतो ना ते परवडलं असतं.
अहो मग कुवारा राहिलं असतं तुम्हाला काहीच भेटलं नसेल ना, पोर भेटला असतं ना बायको भेटली असती ना शारीरिक सुख भेटलं असतं. तुम्ही असेच मेले असते मग, बरोबर आहे का नाही? हा, जीवनाला आला याला जन्माला आणि पाणी वाहू मेला, तुमची तीच गत होती.
बरोबर.
मग काय उपयोग आहे तुमच्या जीवनाला? अर्थ नसता आला ना. आता अर्थ येईल ना जीवनाला तुमच्या, आलाय ना अर्थ?
बर हो हो, आलेलं आहे, आलंय.
हा,
आता अर्थ आला का माझा अनर्थ झाला मला काही समजून नाही राहिलं. पण आता लग्न केलंय तर मला.
आता मी कशी सोडेल तुम्हाला? तुम्हाला ती जबाबदारी आमच्या दोघा मायलेकांची घ्यावाच लागेल ना, बरोबर आहे का नाही?
हो हो.
एक तर मला आता खूप काही काही खाऊशी वाटले, तेवढं आता घेऊन या बाहेर जाऊन. मी मस्त आता लोळते बेडवर. हा,
वा, काय आणू आता?
ते खायला चांगलं चुंगलं सफरचंद, फळं, ज्यूस वगैरे, नारळ पाणी बाळासाठी. आपल्या रस्त्यात मी तुम्हाला बोलले असते फळं फुळं घ्या, पण तुम्ही परत वाकडं तोंड केलं असतं, म्हणले जाऊ दे मरू दे, घरी गेल्यावरच सांगू यांना सविस्तर, बरोबर आहे का नाही?
नाही नाही, मी आणतो आता फळं.
हा हा
पण मी काय म्हणतो ऐक, जाऊ दे आता, जे झालं ते झालं, बरं का.
हा हा
मला काय तुझं आयुष्य माहिती नव्हतं, आता माहीत झालं.
हा हा.
पण अं, माझं काय म्हणणं आहे, उद्या आणि म्हणून करू शकतो ना पण आपण.
हम्म. अहो काय बोलू राहिले तुम्ही? आता हे बाळ पोटात असताना हनीमून कसं काय करता येईल आपल्याला? आता नऊ महिन्यानंतर डिलेवरी झाल्यानंतर, आलं का लक्षात?
हो का? म्हणजे वर्ष दोन वर्ष थांबावं लागेल का?
हा, अजून तुम्हाला किमान नऊ दहा महिने तरी थांबावं लागेल, दहा बारा महिने, एक वर्ष.
अरे बापरे, तोपर्यंत राहतो का मरतो काय माहिती मी.
अहो कसं काय मारशाल, मी आहे ना.
हा, मारायला मग
मारायला नाही हो, तुमच्या हातपाय वरच्यावर दाबून देईल ना मी.
जिवंत ठेवशील, सेवा करशील.
हा, सेवा करील ना वर्षभर तुमची.
पाय बाई आता मला तर काय शास हा,
नाही नाही, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, मी आहे ना.
मला तर काय माझी गॅरंटी राहिली नाही, कारण एवढी मोठी चूक झाली, टेन्शन वाढत चालले.
अहो चूक काहीच नाही आहे, एकदा डिलेवरी होऊ द्या म्हणजे तुम्हाला कळेल मग का आपण चूक नाही केली, बरोबर केलं आपण सगळं.
बरं बरं.
हा, या घेऊन खायला.
हा हा.
अंजीर आणा बरं का, अंजीर ते वाळलेले नाही का?
हो ना, आणतो आणतो, सगळे दुकानच घेऊन येतो, अंजीर, खारका.
हा, पैसे आहे ना? पैसे
मग आता एवढा मोठा माणूस आहे, घर पहा ना.
म्हणजे नसले तरी काही बी करा, पण ते घेऊन या.
हो बरोबर, कर कर.
हा, बरं बरं, मी करू का आराम मग? बाई ग बाई, चौथा नवरा चांगला भेटला. त्याला मी सगळं सांगितलं, माझं पहिलं तीन वेळेस लग्न झालं, आता माझ्या पोटात बाळ आहे, तरी तो चिडला नाही का मारायला धावला नाही का मला शिवीगाळ केली नाही. एकदम शांत स्वभावाचा आहे बिचारा. आणि वरून मला खायला पण आणायला गेलाय.
शंभर टक्के माझं चौथं लग्न आहे ना सक्सेसच होईल, कारण त्या माणसाच्या स्वभावावरून दिसतंय एकदम गरीब स्वभाव आहे, काही बोलला नाही बिचारा. आता हे लग्न माझं सक्सेस होणार आणि मी आयुष्यभर आनंदी राहणार. चला आता आराम करते मस्त.